नमस्कार मित्रांनो, आज बघा तुम्ही हे हादग्याचं झाड आहे. ह्याला भरपूर शेंगा पण लागल्यात, फु फुलं पण लागलेत आणि कळ्या पण लागल्यात. आता हा जो हादगा आहे बहुवार्षिक पीक आहे आणि तसंच चारा पीक पण म्हणलं जातं. ह्या हादग्याला भरपूर प्रमाणात फुलं शेंगा लागलेल्या असतात. साधारण डिसेंबरपर्यंत, ऑगस्ट ते डिसेंबरपर्यंत ह्याचा बहार असतो. ह्या फुलांचा आपण फुलांची भाजी केली जाते आणि हा एक चारा पीक म्हणून ओळखलं जातं. शेळ्यांना, बकऱ्यांना हे तुम्ही चा चारा म्हणून वापरू शकता. कटिंग कराल तेवढंच जास्ती फुटतं. आता हे औषधी वनस्पती, ह्याच्यामध्ये ए जीवनसत्व असतं आणि हे ए जीवनसत्व चारा पिकामधून प्राण्यांना मिळू शकतं. तसं आता ही जे तुम्ही समोर बघत आहे हे ही कळी आहे, ही कळी लागलेली आहे. आता ह्या कळीचं रूपांतर फुलामध्ये होणार आणि ही जी अशा टाईपची ही फुलं आहेत, ही ही फुलं त्याचं असं रूपांतर, कळीचं रूपांतर फुलांमध्ये झालेलं आहे. आता ह्या फुलांची भाजी करताना ह्याच्यामध्ये जे केसर असतो हा, ते काढून हे बघा, हे जे आहे ना, हे काढून ह्याची भाजी केली जाते आणि ह्या फुलांना मागणी जास्ती आहे. औषधी असल्यामुळं फुलं मिळत नाहीत ही. ह्याच्यामध्ये पण दोन प्रकार येतात, एक पांढरा आणि एक लाल कलरचा. हा पांढरा म्हणजे पिवळसर पांढरा येतो. आणि ह्याच्या ह्या अशा शेंगा लागलेल्या आहेत. ह्या शेंगा तुम्ही वाळवून ह्याचं बी तयार करू शकता आणि तुम्ही चारा पिकासाठी ह्याचं जास्तीत जास्त वापर करून असं एक साधारण एक फुटावर जरी लावलं तर ते चारा पीक म्हणून पण उपयोगी येतं. आणि जास्तीत जास्त बघा ही फुलं हे इथं भरपूर प्रमाणात कळ्या लागलेल्या आहेत, ह्या ह्या कळ्या लागलेल्या आहेत. आणि शेंगांची साईजसुद्धा एका एका शेंगामध्ये जवळजवळ वीस पंचवीस बिया असतात. आणि हे असं बहुगुणी हादग्याचं रोप प्रत्येकाच्या शेतामध्ये असावं आणि ह्याची भाजी पण चांगली असते. हो बघा किती उंचावर हे लागलेलं आहे. हे झाड शेवग्यासारखंच नाजूक असतं, त्यामुळं असं वर चढता येत नाही, त्याला बेंड वाकूनच त्याचं हे करायला लागतात, मेंटेनन्स करायला लागतो, त्याची फुलं काढायला लागतात. आणि असं बहुगुणी हादगा आप आपला फायदेशीर, शेळीपालनवाल्यांसाठी पण फायदेशीर, सगळ्यांसाठी फायदेशीर आहे. धन्यवाद.